पाच वरती आई तुळजाभवानी संघ, आई निजागी रणजित निंबाळकर, जय जगदीश भैया पवार साखरवाडी. सहा वरती ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र वाघेरी. सात वरती सेवाली विजय मेडिकल पुसेगाव आणि आठ वरती भरणा हृदयाल फाळके अन्वय अभिजित घारे संतोष अण्णा खानवे डबल बारा सिटी जब्या ग्रुप पॉवर.
ये इकडे पलीकडे पलीकडे चालू ये.
हा सेमी सहा लावून घेतलाय आणि झेंडा पंच लाईव्ह बंद आहे, जरा थांबा.
ड्रोन वाल्यानं काय ड्रोन वर सोडला नव्हता, पाऊस पडतोय त्याच्यामुळं. मगाशी ड्रोन होता तो काय होता, सगळ्याला वाटलं ड्रोनच वर आहे, गेला कावळा आता बाजूला. गाड्या सोडू नका, झेंडा पंच परत सगळा प्रॉब्लेम होईल निकाल द्यायला, कारण दोन सेमीचे निकाल इथं पेंडिंग आहे. आप्पा मुरलाप्पा
हम्म. ते दिसेना काय, काहीच कळणार. पाच तर आले बाबा.
इकडे बारीक बुरकाट यायला लागलं, माणसं गार करायचं काम चालू केलंय.
वाढलं वाढलं ना, वाढेल वाढेल वाढेल. तो का आला आता वाढ
जरा लाईव्हचा प्रॉब्लेम झालाय, थोड्याच वेळात चालू होईल.
आलं लाईव्हला मॅडम नोटिफिकेशन आलं.
सेमी फायनल दोन मध्ये ज्या बैलगाडी मालकाला क्वार्टर फायनलला निकाल दिलाय त्या बैलगाडी मालकावरती ऑब्जेक्शन आहे, सुट्टीला पाय पुढे आहेत म्हणून.
कुठल्या चॅनलवर केलंय मला बघू दे. ते
नेमकी काय चालणार नाही, नेटवर्कच नाही. गेलं बरं का लाईव्ह.
दोन मिनिट.
चल तिथे पलीकडच्या बाजूला नाही काय एवढं.
व Maidan live
हम्म
ओरिजिनल
तुझं सोडून तुझं आडवं कसं काय झालं?
मोबाईल.
नाही जाय ना काय तर ओपन आहे ना.
गाड्या सोडू नका, झेंडेवाले गाड्या सोडू नका, थांबा थोडस.
लाईव्ह चालू बघू पलीकडच्या बाजूला चल, पलीकडे ये, ॲम्ब्युलन्सच्या पलीकडे जाऊन. नाही चालू झाला अजून. आला आला आला, चालू झालं.
थांबा, ते आतनं चालू करूया ना.
मुरलाप्पा थांबा की आत अजून चालू नाही, रेकॉर्ड चालू नाही, नुसतं चितार दिसते. आणि बॅरिकेड पडायला कल्लर आहे बर का. बॅरिकेड पडलं तर सगळा प्रॉब्लेम आपण कराल.
नाही का? नाही.
मग कशाला पुढे जायचं? माग असल्या कसं कोण मारल? काही याद लागले का त्यातनी? तू मागं उभा राहिला, तुला गाडी येऊन मारला. हासडाचा वापर केला जातोय, त्यामुळे बैलगाडी शौकीन आपण माग सरूनच उभं राहा. आता आमचा सत्तूरभाई सांगायला डोळ्यावरती हातोड मारला म्हणून.
किती लाईव्ह होतं काय? नाही, आतलं नाही लाईव्ह झाला अजून चालू.
बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. दत्त जयंती उत्सवानिमित्त व हनुमान यात्रेनिमित्त मौजे अंबेरी तालुका खटाव जिल्हा सातारा दिनांक आहे सहा बारा दोन हजार पंचवीस ला भव्य दिव्य ओपनच जंगी मैदान. एक ला एक्क्याऐंशी हजार, दोन ला एकाहत्तर, तीन ला एकसष्ट, चार ला एकावन्न, पाच ला एक्केचाळीस, सहा ला एकतीस, सात ला एकवीस. मौजे अंबेरी दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस. सोमा थांबा, सोडू नका, थांबा. नाही ना, आतनं चालू झालं नाही, नुसतं तुम्हाला चितार दिसत, रेकॉर्डिंग बंद आहे. मुरलाप्पा
दिसतंय का बरोबर मैदान लावलं?
सोडा गाड्या, सोडा घ्या, गाड्या लावून घ्या, गाड्या लावून घ्या. सेमी फायनल सहाशे बैलगाडी मला बुवा आणि सोमाभाऊ. सोडा गाड्या सोडा. हो, एक नंबर तासावलं बरमुडा या माग. एक वरती बाजी आणि भारत आहे.